नेंद्र. सर्वात पहिले तर मी मंगल प्रकाशजी पारख ये भगवान जन्म कल्याणकची उपाध्यक्षा, सर्वात पहिले सगळ्यांना भगवान महावीर जन्म कल्याणकची शुभेच्छा देते. आणि भगवान महावीरांचे जे 5 कल्याणक असतात त्यातला 2 नंबरचा कल्याणक म्हणजे आज जन्म कल्याणक इथे मनवला जात आहे. हा औरंगाबादमध्ये अगदी अनोखा रूपने होतो आहे आणि याच्यामध्ये सगळ्या समाजाचे सकल जैन समाज याच्यात जुळतो आणि विविध ठिकाणाहून म्हणजे हडकोमधनं, सिडकोमधनं, दशमेश नगर, वर्धमान रेसिडेन्सी, महावीर भवन आणि वाळूज, पंढरपूर अशा अनेक अनेक क्रांती चौक आदी आदी ठिकाणाहून वेगवेगळ्या या ठिकाणी अनेक प्रकारच्या रॅल्या निघतात आणि या रॅल्यांमध्ये सर्व युवक, युवती, मुले, मुली, महिला, वृद्ध सगळेजण सहभागी होतात आणि सगळेजण सहभागी होऊन या आमच्या महावीर जन्म कल्याणकची शोभा वाढवतात. आणि यातून आम्ही 8-10 दिवस जवळजवळ विविध कार्यक्रम घेतो. त्याच्यामध्ये आमच्या ज्या मार्गदर्शिका आहे भारतीजी बागरेचा, त्या आम्हाला याच्यामध्ये खूप प्रोत्साहित करतात आणि आम्ही वेगवेगळे कार्यक्रम जसे काही पाककला, विविध लेखन स्पर्धा, पत्रलेखन आदी आदी वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका आदी बऱ्याच व्यंजन बनवणे आदी झाकीमधनही आम्ही याच्यात भगवान महावीरांचा जन्म आदी व्यवस्थित धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम दाखवत असतो. आणि या सर्व कार्यक्रमामध्ये आम्हाला महावीर जन्म कल्याणकमध्ये औरंगाबाद आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वांमध्ये एकता आहे, जैन समाजमध्ये एकता आहे, हे आम्हाला याच्यातनं दाखवलं जातं आणि आम्ही खूप खूप आनंदाने हा जन्म कल्याणक मानवतो. भगवानचा आज जन्म झालेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी इथे एका परिवाराने लाडू सुद्धा वाटलेले आहेत आणि त्या लाडूचा आनंद घेत सगळ्यांना भगवान महावीर जन्म कल्याणकच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डायरेक्ट बोल. मी संगीता अनिल कुमार संचेती या वर्षीची कार्याध्यक्ष. आज भगवान महावीर जन्म कल्याण दिवस आहे आणि आम्ही खूप मोठ्या उत्साहाने आज साजरा केला आहे. सगळ्या विविध विविध क्षेत्रात भागातून रॅली आल्या आणि इथं एका स्तंभावर येऊन सगळ्यांनी इथंच ध्वजारोहण केलं. आज सगळं संभाजीनगरच्या आणि सर्व भारतीयांना सगळ्यांना महावीर जन्म कल्याणाच्या मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
काय सांगाल, आज महावीर यांची जयंती आहे, कशा पद्धतीने साजरी करत आहात?
नमस्कार, मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी. जैन परंपरेचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा आज जन्म कल्याणक. सगळीकडे आपण जन्म जयंती म्हणतो, पण जैन धर्मामध्ये तीर्थंकराचा जेव्हा जन्म दिवस असतो त्याला कल्याणक महोत्सव असा शब्द आहे.
तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही सगळेजण मिळून महावीर जयंती साजरी करत आहोत आणि मागच्या 8 दिवसात आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे पूर्ण संभाजीनगरमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहे. आणि आज इथे बाबा पेट्रोल पंपच्या तिथे महावीर स्तंभ इथे 7 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. आपण बघताय की या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत आणि महावीर जन्म कल्याणक समितीच्या सदस्य आहेत. या 15 दिवसात आम्ही शहराच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे सगळीकडे एक रोल मॉडेल म्हणून प्रसिद्ध झाले अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही घेतले. आज आमच्यासाठी सर्वात महत्वाचा आणि मानाचा दिवस आहे, कारण आज आमच्या देवाचा जन्म कल्याणक आहे. परत एकदा मी पूर्ण भारताच्या लोकांना महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय जिनेंद्र, जय महावीर.
मैं दर्शना लुनावत, जैन कॉन्फ्रेंस महाराष्ट्र की योजना के अध्यक्ष, पूरे शहरवासियों को, संभाजीनगर को जन्म कल्याण, महावीर जन्म कल्याण की बहुत बहुत शुभकामनाएं. ये 15 दिन में पूरी जन्म कल्याणक समिति, मनीषा ताई भंसाली और उनकी उनकी पूरी टीम ने जो प्रोग्राम्स लिए 25 साल बेमिसाल के, उनके लिए उनको बहुत बहुत शुभकामनाएं और जय जिनेंद्र, हैप्पी महावीर जयंती.
25 साल बेमिसाल. आज हम यहाँ पर छत्रपति संभाजी नगर में देख रहे हैं कि भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव के अवसर पर सुबह 6 बजे ये नई जनरेशन भगवान के रैली के लिए आज इन्होंने बहुत ही सुंदर आयोजन किया और जालना रोड से होते हुए यह युवतियां बाइक पर सवार होकर युवती सक्षमीकरण का सभी को मैसेज देते हुए आज यहाँ पर बाबा पेट्रोल पंप पर पहुंची है. आप देखते हैं कि इनका उत्साह देखने जैसा है और यह पीढ़ी आने वाले हमारे छत्रपति संभाजीनगर और भारत देश का भविष्य है. जय जिनेंद्र, जय महावीर.
आमचा हा 25वा वर्ष होता, ज्याच्यामध्ये आम्ही सर्व युवती मंडळ आम्ही रॅलीमध्ये आलो. इथे आम्हाला खूप सारा एन्जॉय मिळाला आणि आम्ही नवीन जनरेशनसाठी हाच मेसेज देऊ की त्यांनी नेक्स्ट टाइम आमच्यामध्ये एवढे इन्व्हॉल्व्ह व्हा की म्हणजे पूर्ण आपला मारवाडी समाज आहे ह्याला वाढवण्याचा प्रयत्न करू आपण. Thank you.
कसं आयोजन केलेलं आहे, काय काय कार्यक्रम घेतले?
ह्याच्यात आम्ही रॅली घेतली. आम्ही 10 दिवस नवीन नवीन ऍक्टिव्हिटीज केली. कधी आम्ही रेल्वे स्टेशनवर गरिबासाठी अन्नदान केलं, कधी घाटीमध्ये मी कोल्ड्रिंक्स वगैरे दिले, कधी कॅप डिस्ट्रीब्युशन वगैरे केलं. खूप सारे नवीन नवीन ऍक्टिव्हिटीज केले. बस.
नाव काय?
ना, माझं नाव श्रुतिका संचेती आहे. मी एस क्लब वरनं आहे.
ए भाई, पाठीमाग सर. ले रहा, ले रहा.
मामा, थांबा, बोर्डर मामा.